प्रजासत्ताक दिनी ओम साई फाऊंडेशनचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान. प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात विशेष कामगिरी करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींना बुलढाणा पालकमंत्री माननीय मकरंद जाधव यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यात नैसर्गिक आपत्ती निवारण या क्षेत्रात जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल ओमसाई फाउंडेशन नांदुरा यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष श्री विलासभाऊ निंबोळकर यांनी पालकमंत्री श्री मकरंद जाधव यांच्या हस्ते हा सन्मान स्वीकारला. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, रुग्णसेवा, गोसेवा, वन्यजीवांची अडचणीतून सुटका, अपघात, जखमींना सहाय्य अशा अनेक सामाजिक कामांमध्ये कायम तत्पर राहून जिल्ह्यात नांदुरा शहराचे नाव उंचावल्याबद्दल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे कौतुक होत आहे. Nandura Darpan न्यूज करिता मुख्य संपादक शिवाजी चिमकर.